Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नागपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची सावनेर पंचायतीला भेट, तालुक्यातील घेतला आढावा. नागपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांची सावनेर पंचायत समितीला पहिलीच भेट असल्याने पंचायत समिती येथील कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह निर्माण झाल्याचे दिसत. या सभेत मुख्याधिकारी यांनी अनेक प्रश्नावर बराच भडीमार झाल्याचे दिसत आहे. यामध्ये जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा योजनेअंतर्गत घरकुल बांधकाम संदर्भात आढावा तसेच पंचायत समिती विभाग जन नागरी सुविधा, पंधराव्या वित्त आयोग करवसुली G P D P, B P D P आराखडा, स्वच्छता भारत मिशन यामध्ये वाढीव शौचालय बांधकाम, कृषी विभाग सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन, समाज कल्याण विभागातील दलित वस्ती सुधार योजना या विषयावर चर्चा करण्यात आली.
सर, आपण इथे आलात सावनेर पंचायत समितीला आणि इथे आपण व्हिजिट दिली, तर याबद्दल आपण काय काय विषय घेतले आणि कोणते कोणते विचार यांना दिले?
अ, आज सावनेर पंचायत समिती इथे आज आमचा दौरा पूर्वनियोजित होता. अ, माननीय सी एम सरांनी जो शंभर दिवसाचा कार्यक्रम जाहीर केला आहे, त्यामधील एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपल्या फील्ड व्हिजिट्स वाढवणे. त्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर पहिला आम्ही सुरुवात अ, सावनेरपासून केलेली आहे. तर आज विविध मुद्दे घेण्यात आले. त्यातल्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो होता तो घरकुलचा मुद्दा, जो की सी एम वॉर रूम जे आहे त्यातील महत्त्वाचा मुद्दा आहे, तो घरकुलचा एक मुद्दा आहे. दुसरा एक जो मुद्दा आहे तो स्वच्छतेचा एक जो मुद्दा आहे, स्वच्छ भारत मिशनचा. अ, जलजीवनचे काही प्रलंबित प्रश्न असतील अ, किंवा क्वालिटी, वॉटर क्वालिटीबद्दलचे जे इश्यू असतील, त्याबाबत आज आम्ही मीटिंग घेऊन ग्रामसेवकांना तसेच इंजिनियर्स, आर एच एस, जलसुरक्षक, पी एच ओ या सर्वांची कंबाईन मीटिंग घेतली आणि त्यांना तसे अ, निर्देश देण्यात आलेले आहेत. तर येणारा एक आठवडा जो आहे तो अ, पंचायत समिती सावनेरमार्फत घरकुल आठवडा म्हणून ते साजरा करणार आहेत. त्यामध्ये प्रत्येक गावामध्ये घरकुलचे जे प्रलंबित प्रश्न असतील, कोणाचे करारनामे करायचे बाकी असतील, कोणाचा पहिला हप्ता द्यायचा बाकी असेल, कोणाचं बांधकाम प्लिंथ लेवलला आलेलं आहे परंतु तो बांधकाम अडलेला आहे, तर त्यामध्ये काही वाळूचा इश्यू असेल, काय असेल, तर ते इश्यू सर्व विभागांनी एकत्रितपणे अ, निपटवता यावे यासाठी एक आठवडा ते घरकुल आठवडा म्हणून साजरा करणार आहेत, जेणेकरून अ, सावनेरमध्ये जी घरकुलची प्रलंबित यादी आहे ती मार्गी लागावी. तसेच दुसरा मुद्दा जो होता तो स्वच्छ भारत मिशनचा आपला ओ डी एफ आणि मॉडेल विलेज आणि ॲस्पायरिंग विलेज जे आहे त्याबाबत आम्ही आज अ, डिटेलमध्ये आढावा बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये आता अ, सात, चौदा आणि एकवीस असे निर्देश देण्यात आले आहेत की आजच्या बैठकीमध्ये जे निर्देश आणि जे टार्गेट दिलेले आहेत त्याचा आढावा सात दिवसानंतर बी डी ओ साहेब घेतील. चौदा दिवसानंतर आमचे जे आजचे एच ओ डीज आहेत ते चौदा दिवसानंतर इथे येऊन परत त्या गोष्टींचा आढावा घेतील आणि एकवीस दिवसानंतर मी स्वतः इथे येईल आणि ह्या एक अ, जे आजच्या मीटिंगमध्ये जे टार्गेट दिलेले आहेत ते एकवीस दिवसामध्ये पूर्ण झाले पाहिजेत अशा पद्धतीने त्याचा आढावा मी घेईल. त्याप्रमाणे असे स्तरीय आढावा पद्धत आपण सुरू करत आहोत.
सर, गव्हाच्या बद्दल आणि हळदीच्या बद्दल जे काही विषय आहे शेतकऱ्यासंदर्भात, या संदर्भात काय बोलाल?
शेतकऱ्यांचे जे विषय असतील त्यासाठी अ, कृषी अधिकारी आणि कृषी विभाग जे आहे ते त्यांच्या स्तरावरती कारवाई करतील.
अच्छा सर, पाण्याबद्दल आपण विषय घेतलो तर याबद्दल काय निकष घेतात?
पाण्यामध्ये मागचे जे आपण आपण अ, सोप्या भाषेमध्ये अ, आपलं जे पाण्याचा पुरवठा होतो तो वैयक्तिक असेल किंवा मग सार्वजनिक असेल, तर त्याचे सॅम्पल्स जे आहेत त्याची तपासणी करणं आवश्यक असतं. तर वारंवार त्याची सॅम्पलची तपासणी केली जाते. त्यामध्ये काही सॅम्पलमध्ये केमिकल इम्प्युरिटीज आढळतात, काहीमध्ये बॅक्टेरियोलॉजिकल इम्प्युरिटीज आढळतात, तर ते पिण्यासाठी योग्य नाही राहत. तर तसे सॅम्पल आपण तपासणीसाठी पाठवतो. तपासणी झाल्यानंतर त्याच्यावरती योग्य ती ॲक्शन, कारवाई घेऊन अ, कधी क्लोरीन लागतं, कधी डिसिल्टिंग लागतं, अशा टाईपची कारवाई करून परत ते सॅम्पल प्रयोगशाळेत पाठवून ते पिण्यासाठी योग्य आहे का नाही, फिट ऑर अनफिट, अशी तपासणी करावी लागते. तर मागे जे काही प्रलंबित होते त्या सॅम्पलचा आम्ही आढावा घेतलेला आहे. येत्या आठ दिवसामध्ये त्या सॅम्पलची तपासणी होईल.
सर, आपण या पंचायत समितीमध्ये दौरा केला, अशाच प्रकारचे दौरे आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये करणार आहात का?
हो, आत्ता आमचा पूर्ण तेरा दिवसांचा प्लान आहे. एक दिवस एक पंचायत समिती असा आम्ही सुरू केलेला आहे, तो आजपासून सुरू केलेला आहे. तर सर्व मीटिंग्स वगैरे अ, आम्ही पंचायत समिती स्तरावरती घेऊन तर यानंतर आम्ही फील्ड व्हिजिट करणार आहोत. जिथे काही पेंडिंग प्रश्न असतील किंवा कुठे काही इश्यूज असतील तर त्या ठिकाणी आम्ही व्हिजिट घेऊन ते कसे सॉल्व्ह करता येईल ते बघणार आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
सावनेर पंचायत समितीमध्ये नागपूर जिल्ह्याचे सी ओ साहेब हे यांना व्हिजिट दिली.